नमस्कार मित्रांनो, आपल्या गाव परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन आलो. आज WadaTaluka तील ग्रुप ग्रामपंचायत खुपरी येथील रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा शिवसेना उपनेते व जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. ही रुग्णवाहिका RegencyIspat प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने खुपरी ग्रामस्थांना मोफत सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच किशोर पवार, उपसरपंच श्वेता शेलके व जिजाऊ महिला सक्षमीकरण हेमांगताई पाटील, भाजप कुडूस मंडल अध्यक्ष मोनिश पाटील, भाजप कार्यकर्ते दिलीप पाटील, रिजन्सी इस्पातचे तानाजी होवाल, खुपरी ग्रामपंचायत विकास अधिकारी गोविंद बटुले, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
हा रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. ते आपल्या.
यावेळी बोलताना निलेश सांबरे यांनी सांगितले की खुपरी ग्रामपंचायतीचे तरुण सरपंच किशोर पवार यांच्या नेतृत्वाखाली नेहमीच ग्रामस्थांच्या सेवेसाठी अनेक लोकोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. आज देखील ग्रामस्थांना रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध करून देऊन ग्रामपंचायतीने कौतुकास्पद काम केले आहे. यामुळे आता खुपरी व परिसरातील ग्रामस्थांना वेळेवर मोफत आरोग्य सेवा मिळणार आहे.
खूप आनंद वाटतो. म्हणजे तरुण तुमचे सरपंच आपले निवडून दिले गावाने, त्यांनी एक चांगलं का काम केलं, चांगला आदर्श, म्हणजे वैयक्तिक स्वार्थापेक्षा गावासाठी एका कंपनीकडनं रुग्णवाहिका मिळवली. संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यही त्यामध्ये आहेत, उपसरपंचही आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे की जे लोकप्रतिनिधी काम करायला पाहिजे ते काम खरोखरच खुपरी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि संपूर्ण टीमने केलेलं आहे. मला नक्कीच खात्री आहे की ही ग्रामपंचायत गोरगरिबाच्या लहान मुलापासून तर गोरगरीब आजोबापर्यंत प्रत्येकाला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयामध्ये घेऊन जाईल.
मी खरं तर खुपरी ग्रामस्थांचे आभार मानीन की अ, त्यांनी मला खरोखर खुपरी गावची सेवा करण्याची संधी दिली आणि त्याच्यातच मी माझे प्रामाणिक प्रयत्न अ, पूर्णपणे करतच आहे. त्याच्यात अजून अ, खुपरी गावाच्या विकासाची कशी अजून कामं करता येतील त्यांना त्याला मी नेहमीच प्रयत्नशील राहीन. आणि ॲम्ब्युलन्सचं बोलायचं झालं तर आजूबाजूला ज्या आपल्या परिसरामध्ये ॲक्सिडेंट बोला, इतर एमर्जन्सी बोला, त्याच्यासाठी खरोखरच अत्यावश्यक अशी ग- गरजेचीच होती ती आणि ती आमच्या कार्यकालामध्ये क- करण्याचे आम्हाला भाग्य लाभले बोलतो. आणि.